आपण पाहत आहात दैनिक विदर्भ सत्यजित लाईव्ह न्यूज. आमचे मुख्य संपादक उद्धव फंगाळ यांनी दिलेल्या माहितीनुसार श्री प्रभू रामचंद्र यांचा महोत्सव बावीस जानेवारी रोजी संपूर्ण देशात नव्हे तर जगामध्ये भक्तिमय वातावरणात साजरा होत आहे. हा महोत्सव देशातील घराघरात साजरा व्हावा यासाठी रामभक्त कामाला लागले आहेत. अयोध्येवरून आलेल्या अक्षदा घरोघरी जाऊन वाटपाचा कार्यक्रम सुरू आहे. याच पार्श्वभूमीवर मेहकर येथे सुधीर मुळे सर, नगर कार्यवाह राष्ट्रीय स्वयंसेवक संघ मेहकर नगर अशोकजी अडेलकर, माजी नगराध्यक्ष आशिष दायमा, विजय चरखा, जयदीप दलाल, अंश अभय पिंपरकर हे रामभक्त व इतर सर्व रामभक्त मेहकर शहरात घरोघरी जाऊन अक्षदा, श्री प्रभू रामचंद्र यांच्या मंदिराचा फोटो व निमंत्रण पत्रिका वाटप करीत आहेत व बावीस जानेवारी रोजी हा महोत्सव दिवाळीप्रमाणे साजरा करावा, आपल्या घरासमोर रांगोळी काढून व फटाके फोडून हा महोत्सव साजरा करण्याचं आवाहन करण्यात येत आहे.
जय श्रीराम. मी सुधीर सुधाकर मुळे, मेहकर नगर राष्ट्रीय सेवा संघाचा नगर कार्यवाह, तसेच सर्व रामभक्त आणि आपल्या सर्वांचे हृदयामध्ये असलेले आपले श्रद्धास्थान प्रभू रामचंद्र यांच्या मंदिर निर्माणचं काम पूर्ण झालं असून बावीस तारखेला मंदिराचं उद्घाटन आहे आणि या बावीस तारखेच्या मंदिर उद्घाटनासाठी आपल्या सर्वांना अयोध्येतून राम मंदिर निर्माण आणि त्या दिवशी आपल्याला दिवाळी साजरी करायची आहे, मंदिराचं उद्घाटन आहे. सर्वांना अयोध्येहून अक्षदा आलेल्या आहेत. या अक्षदा वितरणाचं अभियान एक जानेवारी ते पंधरा जानेवारी घरोघर जाऊन लोकांना पत्रक, मंदिराचा फोटो व अक्षत वितरण सध्या सुरू आहे. त्या अंतर्गत संपूर्ण मेहकर आपण आतापर्यंत कव्हर केलेलं आहे. आता सध्या आम्ही पवनसूत नगरमध्ये आहे आणि घरोघर जाऊन आपले हे सर्व रामभक्त अक्षत वितरण करत आहेत. आपण सर्वांना विनंती आहे आग्रहाची की या दिवशी आपण सर्वांनी आपापल्या घरामध्ये दिवे लावावे, दारासमोर रांगोळी काढावी व फटाके फोडून दिवाळी साजरी करावी आणि प्रभू रामचंद्रांचा जयघोष करावा. एवढे सगळ्यांना प्रभू राम भक्तांना नम्र विनंती करतो. जय श्रीराम.
जय श्रीराम.
जय श्रीराम. जय श्रीराम.
जय श्रीराम.